मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण तीन कंपन्यांची चर्चा करणार आहोत, पण त्याआधी आजचं मार्केट बघूया. आजचं मार्केट पाहिलं तर प्लसमध्ये बंद झालेलं आहे. काल आपण चर्चा केली होती व्हिडिओमध्ये की शुक्रवारी अमेरिकेचं मार्केट हे मायनस झालं होतं, त्यामुळं आज आपलं मार्केट पडण्याची शक्यता अशी बऱ्याच जणांनी वर्तवली होती. मार्केट मायनसमध्ये ओपनही झालं होतं, परंतु क्लोजिंग ही प्लसमध्ये झालेली आपण बघू शकतो. सेन्सेक्स तीनशे पंच्याहत्तर अंकां अंकानं प्लस झाला आहे, निफ्टी फिफ्टी चौऱ्याऐंशी अंकानं प्लस झाला आहे, निफ्टी बँक पाचशे चाळीस अंकानं प्लस झाला आहे आणि मार जी पडलेली आहे ती मिड कॅप आणि स्मॉल कॅपला. मिड कॅप हंड्रेड एकशे चोपन्न अंकानं मायनस आहे, तर स्मॉल कॅप जर पाहिलं तर स्मॉल कॅपसुद्धा एकशे अठ्ठ्याहत्तर अंकानं मायनस आहे, जवळपास एक टक्का. स्मॉल कॅप आणि मिड कॅप स्टॉक ज्यांच्या पोर्टफोलिओमध्ये आहेत जास्त, त्या लोकांचा पोर्टफोलिओ आज मायनसमध्ये बंद झाला असेल. बाकी ज्यांनी बॅलन्स केला असेल पोर्टफोलिओ त्यांचा पोर्टफोलिओ हा प्लस बंद झाला असेल. कारण स्मॉल कॅप आणि मिड कॅप हे स्टॉक जर जास्त असतील तर पोर्टफोलिओ हा मायनसच राहणार आहे, परंतु लार्ज कॅप जर स्टॉक जास्त असतील तर त्यांचा पोर्टफोलिओ हा प्लस बंद झालेला असेल. आज मार्केट जर पाहिलं तर सेन्सेक्स तीनशे पंच्याहत्तर अंकांनी वधारला, निफ्टी चोवीस हजार नऊशेच्या आसपास बंद झाला, F M C G bank share वाढले. आणि त्याच्यानंतर आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बजाज हाऊसिंग फायनान्सचा I P O आज ओपन झालेला आहे. बजाज ग्रुपचा वैविध्यपूर्ण N B F C Bajaj housing फायनान्सचा mega सहा हजार पाचशे साठ कोटीचा पब्लिक इश्यू म्हणजे I P O चांगला प्रतिसाद मिळत आहे. पहिल्याच दिवशी त्याचे पूर्ण सदस्यत्व प्राप्त झाले आहे, म्हणजे पहिल्याच दिवशी हा I P O over subscribe झालेला आहे. नऊ सप्टेंबर रोजी हा उघडला गेला आहे व अकरा सप्टेंबरपर्यंत गुंतवणूक करता येईल. दुपारी तीन वाजेपर्यंत एक पॉईंट एक्केचाळीस टक्का हा भरला होता. पात्र संस्थागत खरेदीदारासाठी राखीव भाग पॉईंट एकावन्न टक्के, गैरसंस्थागत गुंतवणुकीसाठी राखीव भाग तीन पट भरला गेलेला आहे. तर किरकोळ गुंतवणूकदार गुंतवणूकदारासाठीचा राखीव भाग जो आहे तो एक पॉईंट बावीस पट भरलेला गेलेला आहे आणि कर्मचाऱ्यासाठी जो राखीव ठेवलेला आहे तो एक पॉईंट चौऱ्याण्णव पट भरलेला गेला आहे. म्हणजेच काय की I P O over subscribe झालेला आहे पहिल्याच दिवशी. आता इथून पुढं अजून दोन दिवस आहे. बरेच लोक दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी I P O भरतात, तर हा I P O over subscribe होणार आहे. ज्यांना कोणाला लागेल त्यांना चांगला पैसा म्हणजे पहिल्याच दिवशी पैसा डबल होऊ शकतो. तर असा हा I P Ocha अंदाज आहे. तुमच्याकडं जर बजाज फायनान्सचे शेअर असतील तर तुम्ही बजाज फायनान्सच्या शेअर होल्डर असल्यामुळं शेअर होल्डर कोट्यातून आणि रिटेलर कोट्यातून असे दोन अर्ज एकाच तुमच्या पॅन कार्डवर तुम्ही भरू शकता. तर निश्चित तुम्ही हा I P O भरायला पाहिजे, कारण चार पाच दिवसातच पैसे आपले डबल होतील. चला आजचा व्हिडिओ बघूया.
आज आपण तीन कंपन्या बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली आहे एंजल वन. दोन हजार चारशे पंचावन्नवर ही कंपनी ट्रेड करत आहे. एक पॉईंट अडुसष्ट टक्के ही आज वाढली आहे. मार्केट कॅप बावीस हजार एकशे सत्तावीस करोडचं आहे. पी जर पाहिला तर अठरा पॉईंट पाच, आर ओ सी अडोतीस पॉईंट सात, आर ओ ई त्रेचाळीस पॉईंट तीन, फेस व्हॅल्यू दहाची, प्रॉफिट ग्रोथ अठ्ठावीस पॉईंट आठची, प्रमोटर होल्डिंग पस्तीस पॉईंट सहाची पाहायला मिळते. ई पी एस वाढलेत. मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. मिडियन पी जो आहे वीस पॉईंट चारचा, जो की इथं आहे, कंपनी त्याच्या खाली ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि ई पी एस कंपनीचे चांगले वाढलेले आहेत, म्हणजे कंपनीच्या प्रॉफिटला काहीही प्रॉब्लेम नाही. शेअर जर खाली मिळत असेल तरी ती आपल्याला संधी आहे. इथं सेल्स बघा, मार्च दोन हजार पंधरापासूनचे सेल्स चारशे पन्नास करोडचे चार हजार आठशे सत्तर करोडपर्यंत आलेत. सत्तेचाळीस करोडचं प्रॉफिट हे एकशे एक हजार एकशे सत्त्याण्णव करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ दोन्हीही डबल डिजिट आपल्याला आणि चांगली पाहायला मिळते. त्यामुळे इथंही चांगलाच पैसा बनणार आहे. तीन वर्षामध्ये पंचवीस टक्क्याचा सी ए जी आर आणि चालू वर्षामध्ये एकोणतीस टक्क्याचा सी ए जी आर कंपनीनं बनवून दिला आहे. तरीही प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर सत्तर आणि पंचावन्नची पाहायला मिळते. म्हणजे आपल्याला अजूनही इकडं पैसे बनू शकतात. हा शेअर आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकतो. रिझर्व बघा, दोन हजार नऊशे पंचावन्न करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज दोन हजार पाचशे एक्केचाळीस करोडचं कर्ज आहे. चार्ट जर बघितला तर सपोर्टवर आपण चर्चा केली होती. हा सपोर्ट दोन हजाराच्या आसपास घेऊ शकतो. वरही गेला होता, जवळपास दोन हजार आठशे पन्नासच्या आसपास गेला असेल. तिथून खाली पुन्हा आता दोन हजार चारशे चोपन्नवर ट्रेड करत आहे. तर पुन्हा जर इथं दोन हजारापर्यंत आला तर संधी आपण ही शोधायला पाहिजे, याच्यामध्ये पैसा लावायला पाहिजे. पैसा हा चांगला बनू शकतो. बाजार आपल्याला संध्या देत असतो, त्या संधीचा फायदा आपण उचलला तर आपणही बाजारातून चांगला पैसा बनवू शकतो. त्याच्यानंतर आहे मोतीसन्स ज्वेलर्स. दोनशे वीस रुपयावर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. आज ही बारा टक्के वाढलेली आहे. ज्वेलरी क्षेत्रामध्ये ही काम करते. मार्केट कॅप फक्त दोन हजार एकशे त्रेसष्ट करोडचा आहे आणि पी जर पाहिला तर सहासष्टचा, आर ओ सी सोळा पॉईंट सहा, आर ओ ई तेरा पॉईंट नऊ, फेस व्हॅल्यू दहाची, सेहेचाळीसची प्रॉफिट ग्रोथ आणि सहासष्टची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस तीनच क्वार्टर झाले, त्यामुळं आपल्याला जास्त काही बोलता येणार नाही. मिड इन पीच्या थोडासा वर कंपनी ट्रेड करत आहे, परंतु ही कंपनी आपल्याला पैसा बनवून देऊ शकते, जसा की टायटननं बनवून दिलेला आहे. मिड इन पी आहे एकोणपन्नास पॉईंट नऊ, म्हणजे जवळपास पन्नासचा. इथं पाहिलं तर सेल्स आणि प्रॉफिट ह्या कंपनीचे कसे वाढत आहेत बघा. मार्च दोन हजार एकोणीसला दोनशे तेवीस, दोनशे एकोणीस, दोनशे तेरा इथपर्यंत कमी कमी झाले होते, पण तीनशे चौदा, तीनशे सहासष्ट आणि चारशे सतरा मागच्या तीन वर्षापासून सेल्स हे वाढलेले आहेत. तर प्रॉफिट जर पाहिलं तर तीन करोड, तीन करोड, दहा करोड, पंधरा, बावीस आणि बत्तीस. प्रॉफिटमध्ये काही अडचण नाही. जरी इथं थोडे थोडे सेल्स कमी झाले होते तरीही प्रॉफिट तिनं मेंटेन केलेलं आहे. प्रॉफिट सतत वाढत गेलेलं आहे.
त्यामुळे सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ इथं आपल्याला डबल डिजिट चांगली पाहायला मिळते. प्रॉफिट ग्रोथ तर पन्नासच्या आसपास आहे. तुम्ही बघू शकता पाच वर्षाची छप्पन, तीन वर्षाची पन्नास आणि चालू वर्षामध्ये सेहेचाळीस. त्यामुळं आपल्याला इथं पन्नास पंचावन्नच्या आसपास हा ही कंपनी सी ए जी आर बनवून देऊ शकते. नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे, आपण याचा फायदा घेऊ शकतो. ह्या कंपनी के मध्ये केलेली गुंतवणूक आपला पैसा बनवू शकतो. रिझर्व्ह जर बघितला तर दोनशे तीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि एकशे अकरा करोडचं कर्ज कंपनीवर आहे. चार्ट जर बघितला तर पूर्ण एक you pattern company complete करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. जवळपास ब्रेकआउटच्या जवळ आली, दोनशे चाळीसच्या आसपास इथं ब्रेकआउट आहे, दोनशे वीसच्या आसपास कंपनी ट्रेड करत आहे. अजून वीस रुपयेवर गेली तर ब्रेकआउटच्या जवळ कंपनी येते आणि ही कंपनी ब्रेकआउट देऊ शकते. प्रॉफिट ह्या कंपनीचे चांगले आहेत. पुढची कंपनी आहे होम फर्स्ट फायनान्स. आजही पडलेली आहे. ज्यांना होम फर्स्ट फायनान्समध्ये गुंतवणूक करायची होती पण कंपनी आपल्याला सापडली नाही, वर निघून गेली होती, त्यांच्यासाठी पुन्हा संधी एक हजार पंच्याऐंशीवर आलेली आहे. पाच पॉईंट बत्तीस टक्के आजही पडलेली आहे. हाऊसिंग फायनान्समधली ही एक चांगली कंपनी, ज्यांनी गुंतवणूक केली नसेल तर ते संधी शोधू शकतात. नऊ हजार सहाशे साठ करोडचं मार्केट कॅप, पी जर पाहिला तर एकोणतीसचा आहे. आर ओ सी अकरा पॉईंट दोन, आर ओ ई पंधरा पॉईंट पाच, फेस व्हॅल्यू दोनची, एकतीस पॉईंट आठची प्रॉफिट ग्रोथ आणि तेवीस पॉईंट चारची प्रमोटर होल्डिंग आहे. ई पी एस बघू शकता चांगले वाढलेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे. इथं काहीही प्रॉब्लेम नाही. कंपनी जर पडत असेल तर संधी शोधायला पाहिजे. मिडियन पी जवळ कंपनी ट्रेड करत आहे. मिडियन पी एकतीस पॉईंट नऊ जवळपास बत्तीसचा आहे. कंपनी एकोणतीसच्या आसपास ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. तर ही संधी आहे. अशा वेळेस पैसा लावला तर आपला पैसा येत्या काही वर्षामध्ये कितीतरी पट बनू शकतो. सेल्स बघा, मार्च दोन हजार तेरापासूनचे आहेत. नऊ करोडचे रेव्हेन्यू बाराशे एकोणीस करोडपर्यंत आलेत आणि मायनस एक करोड प्रॉफिट होतं, नंतर तीन करोड झालं, ते आता तीनशे चोवीस करोडपर्यंत आलेत. म्हणून सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ इथंही ह्या कंपनीची बघा, अशा ग्रोथ असलेल्या कंपन्या पोर्टफोलिओमध्ये ठेवल्या, आज नाही चालल्या, उद्या नाही चालल्या, आठवडाभर, महिना, दोन महिने चालल्या नाही, वर्षभर चालल्या नाही, तरी ह्या कंपन्या आपल्याला पैसे बनवून देणाऱ्या कंपन्या आहेत. तर अशा कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवल्या पाहिजेत. आज जरी ही कंपनी दोनशे एक हजार पन्नास एक हजार अकराशेच्या आसपास चालत असेल तरी आपण खरेदी केली, उद्या समजा ही एक हजार पन्नासला आपण खरेदी केली पण ती पुन्हा एक हजारला झाली म्हणून घाबरायची गरज नाही. तर ही कंपनी वरच जाणार आहे. पैसे असतील तर खालच्या बाजूला लावा, नसतील तर मस्त बसून राहा, दीर्घकाळ टिकून राहा, दाम लावा आणि दम धरा, पैसा निश्चित बनणार आहे. इथं बघू शकता प्रॉफिट ग्रोथ दहा वर्षाची एकसष्ट, पाच वर्षाची सेहेचाळीस, तीन वर्षाची पंचेचाळीस. तर इथं तसाच पैसा कंपनी बनवून देणार आहे. इथं पैसा ज्यांना दिसतोय तो गुंतवणूक करू शकतो आणि टिकून राहू शकतो. इथं तसाच पैसा होणार आहे. जवळपास पन्नास साठ टक्क्यापेक्षा जास्त सी ए जी आर ही कंपनी बनवून देऊ शकते. जर यांनी प-, आत्ता पैसा आपण लावला आणि वेळ दिला कंपनीला तर कंपनी आपला पैसा बनवून देणार आहे. रिझर्व्ह बघू शकता दोन हजार एकशे चार करोडचं रिझर्व्ह आहे. फायनान्स क्षेत्र असल्यामुळे कर्ज सात हजार तीनशे दोन करोडचं आहे, हे आपण सोडून देऊ शकतो. मित्रांनो, हा ह्या होत्या तीन कंपन्या.
तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.